ते पहिलं आता.
माग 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 तुमच्या, अरे तुमच्या माग घुसले.
ए. करतो एक मिनिट.
चालूच.
हा का?
धर ना, धर ना आता तो काय?
झालं, काय झालं?
कुठं आहे? तिकडे आहे का?
हा, आतमध्ये इथं.
या खोलीत, या खोलीत आतमध्ये.
चला.
तर नमस्कार मित्रांनो, जय शिवराय, जय आदिवासी. आज आम्ही मांडवे मांडवे हा? मांडवे बुद्रुक ना?
रामदास शेंडगे.
मांडवे बुद्रुक येथे आमचे मित्र रामदास शेंडगे, हॉटेलचं नाव काय?
श्रीनाथ.
श्रीनाथ हॉटेलचे मालक रामदास शेंडगे यांनी कॉल केला. तर साप आहे, कोणता साप आहे का तुम्हाला दिसेलच, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर आमचे हे सर्व मित्र आहे, यांचं खूप अभिनंदन, कारण त्यांच्यामुळं खूप अशा मुख्य जीवांना जीवनदान भेटलेलं आहे. तुम्ही पण वन्यजीव वाचवा, निसर्ग वाचवा, मुख्य जीव वाचवा, झाडे लावा, झाडे जगवा.
कोपरे ते पहा तिथं कुठे.
दाखव.
इथं आहे का?
कोपऱ्यात.
बॅटरी वगैरे नाही?
बॅटरी की.
तर मित्रांनो, हे पहा.
मागं सरा, मागं पळायची वेळ आली तू.
हे स्वयंपाकाच्या ठिकाणी गरमाईमुळं साप येतात. तर स्वयंपाक करताना किंवा पदार्थ करताना लक्षपूर्वक काळजी घ्या, जेणेकरून महिलांनी जास्त काळजी घ्या.
आहे का?
तिथं होलबिल नाही ना?
नाही.
ते गॅसच्या बोलून दिसतो. डबा काढा डबा. आहे आहे ना?
तर बघू शकता.
बॅटरी ते मोबाईल आहे का कोण?
माग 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 तुमच्या, अरे तुमच्या माग घुसले.
ए, निघा बाहेर. ए, नाही, नाही, मागं.
मित्रांनो, नवीन जातीचा साप आहे.
या तुम्ही मागे इकडे.
वगैरे उंदीर अशा अडचणी ठिकाणी येतात, त्यांना खाण्यासाठी ते येतात. तर हा साप बिनविषारी असतो.
येतात. तर हा साप बिनविषारी असतो.
एवढं नाही घाबरते का आता? नाही टेन्शन तुझ्याकडे.
ए पप्पा. उडी मारुती बाई. बोयो.
धामिनीचे ना?
धामी.
धामिनी सगळे धामिनी.
ओ.
सर, धामिनीच्या किती जाती आहेत?
धामीमध्ये एकच जाते, पण कलर वेगवेगळा राहतो. एक काळपट राहतो, म्हणजे थोडक्यात जसा जागेचा कलर ना तसं ते कलर
हा कलर मध्ये पण. हा. कारण त्यांची आपल्या इकडे नेली होती ना, ती
दोन त्यांनी मला
हा
काळी होती ना
दुकानात शेंडा दिले.
हा म्हणजे नाक सुद्धा राहतो
हा, ती काळी होती तिथं.
त्यांच्या पायाला येडा घालवली बाय.
असा.
बघ.
धर ना मग आता लगेच.
तर मित्रांनो धन्यवाद. तर पकडण्यासाठी खूप अशी मदत झाली, कारण लक्ष ठेवल्यामुळं 2 ते 3 तास त्यांनी लक्ष ठेवलं आणि खूप असा मोठा साप आहे, पण याच्यापासून काही धोका नसतो, तरी पण काळजी घेणे गरजेचं आहे, कारण त्याच्यात बॅक्टेरिया वगैरे असतात. तर दंश झाला तर लवकरात लवकर सरकारी हॉस्पिटलमध्ये जा, तिथे लस उपलब्ध असते. असं खाजगी याच्यात जास्त खर्च येतो आणि सरकारी याच्यात फ्रीमध्ये राहते. तर लवकरात लवकर हॉस्पिटलमध्ये जा. असं तंत्रमंत्र किंवा झाडपाला याच्या फंद्यात पडू नका. झाडपाला किंवा तंत्रमंत्र हे सगळे अंधश्रद्धा आहे. जर चुकून चावा घेतला तर हॉस्पिटल हाच एक पर्याय असतो. तर सगळ्यांचे खूप खूप अभिनंदन. ते आमचे जुने मित्र आहेत.
हा,
तसेच तुमचं नाव काय?
सोपा झेंडगे.
सोपान शेंडगे यांचं पण खूप अभिनंदन, कारण त्यांनी कॉल केल्यामुळं आज आम्हाला मुख्य जीवाला जीवनदान देण्यासाठी पुण्य भेटलं. तर धन्यवाद. जय शिवराय, जय हरी. बरणी
दादा बरं घ्या ना मी. काय काय माय माय करा.
बंद करू. हं?
तर बघू शकता अशी दात राहते का बारीक बारीक.
हम्म.
यांनी सुद्धा म्हणजे असं हे होतं, थोडीशी लहर आल्यासारखं होतं.
लहर आल्यासारखं.
हां, पण मग नागोरी वगैरे असलं ना त्याला असं टाळून दात राहते इथं आतमध्ये.
एकच असं मध्ये.
नाही दोन राहते, इकडून एक राहतो इकडून ते पण येते, बारीक आहे एकदम.
याची दात कुठं राहते? बारीक दात असेल माशावाणी.
घ्या घ्या त्यांच्या हातात तरी पळू पळू पळू.
इथं दिसते असे करवते टाईप.
मग याला दातच नाही, थोडक्यात बारकाले दात आहे ना.
नाही नाही आहे दात भरपूर राहते एकूण,
दात आहे जास्त असते पण विषारी कमी.
याला घाला बरणी.
याच्या हातात, याच्या हातात दे.
पण विष नसतं.
एवढं दाबलं म्हणजे ते त्रास करीत काय.
तुझी चप्पल आहे का?
नाही डोंगराला बाहेर.
घाल चप्पल पायात, पायात घाल, घाल पायात, पायात घाल.
हे दोन आहे ना.
आणि डोंगराच्या यामुळे पण येतात.
हा ना. तर मित्रांनो, असे साप नाही येऊ म्हणून
उठीनच राहतात.
थांबा.
घराच्या आजूबाजूला जुनं सामान असतं ते साईडला ठेवणे किंवा गवत असलं तर तणनाशक मारून साफसफाई ठेवणे. कारण गवताना असलं किंवा गवत असलं तर त्याच्यात उंदरं येतात. उंदरं बिटकी आणि उंदरं बिटकी खाण्यासाठी ते येतात. त्यांचं महत्त्वाचं खाणं उंदीर आणि बिटकी असतं. म्हणून घराच्या आजूबाजूला स्वच्छता ठेवणे गरजेचे आहे. तर धन्यवाद.